श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही आपण गुरुचरित्र पारायण करतो, नवनाथ करतो, भागवत करतो, त्यानंतर एकादशी व्रत करतो, तर हे जे काही म्हणजे एकादशी व्रत करणं आणि नवनाथ भागवत करणं याची सारखी फलश्रुती असते. म्हणजे 7 दिवसाचं नवनाथ करणं, 7 दिवसाचे भागवत करणं, 7 दिवसाचे गुरुचरित्र करणं, तर ह्याच्या काळामध्ये आपल्याकडनं काही चुका होतात. म्हणजेच आपण त्याचे जे काही नियम आहेत तर आपण सगळे नियम पाळू शकत नाही आणि पाळत पण नाही. सगळेजण आता आम्ही सांगितलं का हे करा की लगेच आम्हाला इतके कारणं सांगतात, आई आमच्याकडे असं आहे, आमच्याकडे तसं आहे, आम्ही नाही पाळू शकत, आम्ही नाही करू शकत, मग करू का नको पारायण, लगेच असं, नाही तर मग आम्ही करतच नाहीत, असे नियम सांगितले तर आपल्याकडनं सगळ्या नियम पाळल्या जात नाही. म्हणून त्याच्या क्षमणार्थ एक आपल्याला एक स्तोत्र वाचायचं असतं आणि एकादशीच्या दिवशी सुद्धा हे वाचायचं असतं. एकादशीच्या दिवशी जर वाचलं तर आपले 1000 एकादशीत आपल्याला पुण्य लागत असतं. म्हणजेच एक एकादशी केल्यानंतर आपण ते स्तोत्र वाचलं तर आपल्याला 1000 एकादशी केल्याचं पुण्य लागतं. म्हणून आपण एकादशीच्या दिवशी अवश्य वाचा. तर त्या स्तोत्राचं नाव आहे विष्णू सहस्रनाम स्तोत्र. तर त्याचं असं एक छोटंसं पुस्तक असतं बघा, असं एक छोटंसं पुस्तक असतं विष्णू सहस्रनामाचं आणि याच्यामध्ये विष्णू सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनामावली आहे, प्लस आता नवीन याच्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र पण आहे मराठीतलं. हे बघा, व्यंकटेश स्तोत्र पण आहे मराठीतलं. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला सेपरेट बुक घ्यायची गरज नाही. ह्याची आहे 19 रुपये प्राइस आहे आणि याच्यामध्ये 3 स्तोत्र आहे, म्हणजेच विष्णू सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनामावली पण आहे आणि व्यंकटेश स्तोत्र पण आहे. बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला माहीत नसतं, तर बरेच जण काय होतं आम्हाला फोन करतात, ताई आम्हाला विष्णू सहस्रनामावली हवं. मग मी म्हटलं अहो त्याच्यात विष्णू सहस्रनाम स्तोत्रमध्ये आहे, ते बुक आहे ना विष्णू सहस्रनाम बुक, त्यामध्ये आहे. ते म्हणतात विष्णू सहस्रनाम नको आम्हाला, विष्णू सहस्रनामावलीच हवी. तर मग त्यांना मग सांगावं लागतं की विष्णू सहस्रनाम आहे, एकाच बुकमध्ये विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली दोन्ही पण आहे, त्यामुळे तुम्हाला सेपरेट त्याच्यासाठी बुक घ्यायची गरज नाही आणि एका बुकमध्ये तुम्हाला दोन्ही पण मिळतात. तर असं आहे ते विष्णू सहस्रनाम स्तोत्र. तर एकादशीच्या दिवशी आपण अवश्य वाचन करावं. भले तुम्ही उपवास करत नसाल एकादशी तरीही वाचा. एकादशी उपवास करा नका करू वाचा. जर एकादशी उपवास करून व्रत करत असाल तर विष्णू सहस्रनाम त्या दिवशी आपण अवश्य वाचावं, कारण की आत्ताच सांगितलं आपण की 1000 एकादशीचं पुण्य लागतं आणि 1000 एकादशी करायला खूप दिवस लागतात. म्हणून आपल्याला कुठलीही एकादशी असेल तर आपण उपवास करत असाल नसाल तर आपण काहीतरी विष्णूची, रामाची किंवा कृष्णाची किंवा स्वामींची, दत्त महाराजांची, अशी ह्या दत्त अवतारातील देवांची म्हणजेच आपल्याला काहीतरी पूजा पाठ, सेवा, वाचन हे त्या दिवशी केलंच पाहिजे. विष्णू सहस्रनाम वाचलं पाहिजे. त्यानंतर श्रीमद भागवत, संक्षिप्त छोटं भागवत आहे ते वाचलं पाहिजे किंवा स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक असं काहीतरी केलं पाहिजे. तरच तुम्हाला उपवास करत असाल तर तुम्हाला ते करणंच आहे, तरच तुमचे ते एकादशी लागू होते. नाहीतर तुम्ही कितीही कडक उपवास केला एकादशीच्या दिवशी आणि तुम्ही देवाचं काहीच केलं नाही तर तुम्हाला त्या एकादशीचं काहीच पुण्य लागत नाही. तर असे ते एकादशीचं व्रत असतं, त्या दिवशी करायलाच हवं. एकादशीचे आपण एक सेपरेट व्हिडिओ टाकलेले आहे. आता झालं हे विष्णू सहस्र. आता आपण गुरुचरित्र पारायण करतो, त्यानंतर नवनाथ करतो, भागवत करतो, याचे काही नियम आहेत. तर गुरुचरित्राचे नियम आपल्याला बऱ्याच जणांना माहिती, परंतु कसं होतं की बाहेर त्या नियमाचा खूप बाऊ केलेला आहे, त्यामुळे आपण काय म्हणतो, खूप कडक आहे गुरुचरित्र, माझ्याकडनं वाचन होणार नाही, मला तेवढे नियम पाळणं होणार नाही, मला असं नाही, मला तसं नाही, त्यामुळे आपण ते वाचायला घेत नाही. परंतु गोष्ट अशी आहे की त्याच्यासाठी आपल्याला हे बुक आहे. तर आपल्याकडनं सगळे नियम पाळणं होत नाही, परंतु जे शक्य आहे ते पाळायचेच आहे. एखादं अगदी अशक्यच आहे तर ते नियम आपल्याकडनं नाही होत असेल तर त्याच्यासाठी क्षमणार्थ म्हणून हे विष्णू सहस्रनाम आहे. मग तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल 7 दिवस तर आपल्याला रोज 7 दिवस रोज आपल्याला विष्णू सहस्रनाम हे संध्याकाळी वाचावंच लागतं. त्यानंतर नवनाथ करत असाल मोठं छोटं तर आपल्याला त्या ज्या दिवशी नवनाथ पारायण केलं त्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनाम हे वाचावंच लागतं. त्यानंतर भागवत करत असाल तर भागवत सुद्धा केलं तरी आपल्याला विष्णू सहस्रनाम हे संध्याकाळी वाचावं लागतं. तर हे असं विष्णू सहस्रनाम आहे. हे विष्णू सहस्रनाम म्हणजे आपल्याला कडनं जे काही नियम पाळणं झाले नाही, जे काही आपल्या पारायण काळामध्ये चुका झाल्या तर त्या कोणाला काही वाईट बोलल्या गेलं असेल, कुठे काही खाणं पिणं तर आपण करत नाही तेवढं पाळतो, कोणाला वाईट बोलल्या गेलं असेल, नको असणारे कामं केले गेले असेल, कधी आपल्याला डासच मारला गेला असेल, कधी मुंगीच मारल्या गेली असेल, कोणाला काही हेच केलं, मन दुखवला गेलं असेल, असं काहीतरी होत असतं. गादीवर बसायचं नसतं, गादीवर बसल्या गेलं असेल, चामड्याची चप्पल घालायची नाही, चामड्याची चप्पल घातल्या गेली असेल, एखादी गोष्ट खायची नसेल खाल्ल्या गेली असेल, किंवा ग्रंथ आपल्याकडनं हलला असेल, असे काही ना काही बारीक बारीक चुका होत राहतात. तर याच्यासाठीच हे क्षमणार्थ म्हणून आपलं आहे विष्णू सहस्रनाम. तर पारायण आपण दिवसभरात कधी करतात, आपल्याला ते पारायणाचेच व्हिडिओ आहे, त्याच्यासाठी मी काही सेपरेट तुमचा वेळ घेणार नाही, परंतु हे रोज रात्री झोपायच्या अगोदर आपल्याला विष्णू सहस्रनाम पारायण काळात वाचायचं आहे. म्हणून आपण हे विष्णू सहस्रनाम ग्रंथ आपल्याकडे जर असेल तर आपण नक्की वाचन करा, नसेल तर आपल्या जवळपासच्या केंद्रातून घ्या, नसेल तुमच्या जवळपास केंद्र तर आपल्याकडे आहे हे उपलब्ध. तर आपण एखादे कुठले बुक घेत असेल तर त्याबरोबर हे मागवून घ्या, हे खूप असे उपयोगी आहे. आता याचे हे सुद्धा सांगते मी, फायदे किंवा फलश्रुती म्हणता येईल, फलश्रुती सुद्धा सांगते. आता हे विष्णू सहस्रनाम बघा. विष्णू सहस्रनाम म्हणजे काय, विष्णूचे 1000 नावं आहे. 1000 नाव, विष्णूच्या 1000 नावांचं स्तोत्र बनवलेलं आहे, त्याला विष्णू सहस्रनाम म्हणतात. आणि मागे त्याची विष्णू सहस्रनामावली दिली, म्हणजे विष्णूचे 1000 नावं दिलेले आहे. जेव्हा एकादशी असते किंवा पौर्णिमा असते, आपण सत्यनारायण करतो, आपण बघा पौर्णिमेला सत्यनारायण करतो आता, आणि ते सत्यनारायण करतो ना की त्यावेळेला आपल्याला विष्णू सहस्रनामावली म्हणून तुळशीपत्र बाळकृष्णाला व्हायचे असतात. म्हणजे ते आपली इच्छा असते, केलं तर खूप चांगलं असतं. का असं कधी कधी आहे ना महत्त्वाच्या दिवशी आपण विष्णू सहस्रनामावली म्हणून तुळशीपत्र एकादशीच्या दिवशी झालं, एकादशीच्या दिवशी किंवा आपली हे राहतं दत्त जन्म असतो, त्यानंतर आपला रामनवमी असते, त्यानंतर सत्यनारायण आपण दर पौर्णिमेला करतो किंवा कधी पण तुम्ही सत्यनारायण करत असेल तर तेव्हा, म्हणजे अशा महत्त्वाच्या दिवशी आपण विष्णू सहस्रनामावली म्हणून आपण श्रीकृष्णाला किंवा स्वामींना किंवा बाळकृष्णाला किंवा दत्त महाराजांना कुठल्याही दत्त अवतारातील देवांना आपण तुळशीपत्र व्हायचं. आता 1000 तुळशीपत्र आपल्याकडे असेल किंवा नसेल, पण आपल्याकडे चार जरी एक जरी तुळशीपत्र असेल, चार असेल, एक आल तर एक तुळशीपत्र हातात घ्यायचं, 1000 नामावली वाचायची आणि मग ते आपण बाळकृष्णाच्या किंवा दत्त महाराजांच्या किंवा स्वामींच्या या चरणी व्हायचे. आता हे बघा, हे झाले ते पहिले तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र दाखवते. आता इथून हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र सुरू होते बघा. हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र इथून सुरू होते. 31 पान नंबर पर्यंत आहे. मग लगेच 32 पान नंबर वरून विष्णू सहस्रनामावली सुरू होते बघा. विष्णू सहस्रनामावली सुरू होती. त्यानंतर 74 पान नंबर पासून व्यंकटेश स्तोत्र सुरू होते. असे हे आहे तिन्ही स्तोत्र याच्यामध्येच आहे, त्यामुळे आपल्याला दुसरी विकत घ्यायची गरज नाही, प्रत्येकासाठी सेपरेट बुक घ्यायची गरज नाही. तर आपल्याला हे ऑर्डर करायचं असेल तर आपण करू शकता. याची 19 रुपये प्राइस आहे. त्यानंतर आता झालं याची फलश्रुती. आपण जर याचे रोज पठण केलं तर बरेच वेळा काय होतं बघा की आपल्या पोटाचे आजार असतात बघा, कोणाचे पोट दुखत असतं, त्यानंतर कोणाचे काय होतं सर्दीचा त्रास असतो, एखाद्याला सर्दीचा त्रास असतो म्हणजे ॲलर्जीची सर्दी असते किंवा सर्दीचा त्रास असतो, असं काही ना काही सारखं दुखत असतं. तर अशा वेळेला सुद्धा आपण जर विष्णू सहस्रनाम रोज 108 दिवस वाचन केलं तर आपल्याला मोठ्यातला मोठा आजारसुद्धा बरा होतो, मोठ्यातला मोठा आजारसुद्धा बरा होतो. त्यानंतर आपण हे जे आहे तर हे विष्णूची सेवा म्हणून चातुर्मासात सुद्धा करू शकतो. चातुर्मासात आपण 4 महिने कुठला तरी एक संकल्प घेत असतो बघा की 4 महिने मी असं असं करायला. एक आपण मागच्याच व्हिडिओ सांगितलं आहे का, म्हणजे चातुर्मासाच्या अगोदर मी एक रोज तुळशीपत्र बाळकृष्णाला वाहील, स्वामींना वाहील, दत्त महाराजांना वाहील, कोणाला तरी असेल दत्त महाअवतारातील एक तुळशीपत्र वाहील, किंवा ते गोपद्म काढतात, ते ती गोपद्म काढतात, किंवा एक फुलवात रोज गाईच्या तुपातले भिजलेले एक फुलवात रोज दिवा जाळतो, असे काहीतरी आपण करत असतो. तर तसंच आपण ह्याचा सुद्धा संकल्प 108 म्हणजेच काही चातुर्मासामध्ये पूर्ण चातुर्मासामध्ये रोज एक वेळा विष्णू सहस्रनाम वाचेल असा आपण संकल्प करू शकतो आणि तेच रोज वाचू शकतो. काहीच वेळ लागत नाही, 7 ते 8 मिनिटं फक्त विष्णू सहस्रनाम वाचायला लागतात, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही. 7 मिनिटं खूप झाले, पण तुम्ही नवीन वाचत असेल तर तुम्हाला 10 मिनिटं जाईल, त्याच्यापेक्षा जास्त जाणार नाही. पण मग जर आपल्याला कदाचित जर आपल्याला आता म्हणजे पहिल्यांदाच असेल तर आपल्याला हे शब्द थोडे अवघड जातील, तर सुरुवातीला आपण काय करायचं बघा, बरेच आम्हाला सांगतात ताई विष्णू सहस्रनाम अवघड आहे, आम्हाला वाचता येत नाही. मग आम्ही काय करायचं, मग आम्ही सांगतो त्याला की तुम्ही मोबाईलवर लावा विष्णू सहस्रनाम, मोबाईलवर लावायचं, असं पुस्तक घ्यायचं आपण, असं त्या ओवी काय बोलतात ते तिथं त्याच्या ओवीवर लक्ष ठेवायचं, आपल्याला त्यांच्याबरोबर ज्याही ओवी वाचता येतं ते प्रयत्न करत राहायचा, तेव्हाच तुम्हाला येईल ते. मग आपण काय करायचं, वाचण्याचा प्रयत्न करायचा. विष्णू सहस्रनाम श्री गणेशाय नमः यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात, तिथं वाचत असताना आपण त्यांच्याबरोबर वाचायचं. असं करत करत तुम्ही चातुर्मासात आहे ना, तुम्ही असं करा, मोबाईलवर ऐकून मोबाईलवर बरोबर याचे वाचन करा, तुम्हाला बरोबर चातुर्मासामध्ये पूर्ण तुमचं तोंडीपाठ होऊन जाईल, तुम्हाला ते 7 ते 8 मिनिटात तुमचं वाचन होऊन जाईल. म्हणून तुम्हाला हे विष्णू सहस्रनाम खूप काही गरजेचं आहे, खूप उपयोगी ग्रंथ आहे. तर आपण अवश्य हा ग्रंथ घ्या, आपल्याजवळ असू द्या आणि ज्यांच्याकडे आहे त्याने अवश्य याचे पठण करत चला. खूप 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 पॉवरफुल आणि खूप असा शक्तिशाली ग्रंथ आहे. याची सेवा केल्याने खूप काही मोठे मोठे आजार सुद्धा बरे होतात, खूप काही बाधा सुद्धा आपल्या निघून जातात, आर्थिक सुद्धा असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, जे काही टेन्शन असेल, जो काही त्रास असेल तुमचा, तो सुद्धा या विष्णू सहस्रनाम पठणने जातो. त्यानंतर ॲलर्जीची सर्दी तर कुठल्याही प्रकारची असो, सर्दी, दमा असेल, खोकला असेल, कुठलाही तुमचा असेल ना, ॲलर्जीचा असेल किंवा कुठला असेल तरी तुमचा हे जर विष्णू सहस्रनाम तुम्ही 108 दिवस रोज वाचन केलं तर तुम्हाला नक्की ते तुमचा कायमचा आजार जाईल.
त्यानंतर एखाद्याला झोप येत नाही, झोपेचा प्रॉब्लेम असतो, म्हणतात ताई आम्हाला रात्र रात्र झोप येत नाही, गोळ्या घ्याव्या लागतात झोपेच्या. बरेच जणांना असतं, काही काही जणांना तो त्रास असतो, अक्षरशः गोळ्या घ्याव्या लागतात झोपायच्या, झोप येत नाही. तर त्यांनी सुद्धा रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम जर म्हणून झोपलं ना तर तुम्हाला इतक्यात झोप लागून जाईल, तुम्हाला गोळी घ्यायची कधी गरज पडणार नाही. तसे विष्णू सहस्रनाम आहे त्याचे सांगाल तेवढे फायदे कमीच आहे. म्हणून आपण हे जर आपल्या संग्रहित असलं आणि आपण जर याचं पठण केलं तर आपल्याला नक्की याचा अनुभव येईल आणि आपल्याला अनुभव आल्यानंतर आपण नक्की कमेंटमध्ये शेअर करा. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.